नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर मंडळी
आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
recipe.
तर तुम्हाला माहितीच आहे, मम्मी दोन दिवसापासून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसली नाहीये आणि मुळात आज तिसरी माळ आहे, तर छान असा आज निळा कलर आहे. तर ही मी साडी नेसली आहे, हे बघा छान आहे ही साडी पण. आणि मम्मीने मस्त ब्लू कलरचा असा म्हणजे निळ्या कलरचा टॉप घातलेला आहे. तर मम्मी किती गोड दिसते.
बघा
मम्मीला साडीच नेसायची होती, पण जरा मम्मी म्हणे जाऊ दे, मी उद्या पासेल म्हणजे उद्या घालेल मी, तर आज ड्रेसच घालते. मम्मीकडे होता हा ड्रेस, तर मम्मी आता काहीतरी बोलेल.
तर बघा माझा लुक असा आहे आजचा, ब्ल्यू कलरचा मी घातलेला आहे टॉप.
<laughs> टॉप
तर नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज तिसरी माळ आहे, तर आज सगळ्यांनी असेच ड्रेस घातलेले असतील, सगळ्या गावात पण असे ड्रेस घातलेले असतील.
आज सगळ्यांच्या अंगावर तेच निळे निळे कलर दिसतील, ब्लू दिसेल.
हो, ब्ल्यू कलरचे.
हो, तर या निमित्ताने आपण साड्या तर कधी नेसत नाही, पण या निमित्ताने मी साडीही नेसते आणि सगळेच नेसत असतात, कारण की देवाला जात असतात, कोणी मंदिरात जातं, तर आम्हालाही मंदिरातच जायचं आहे.
हो,
तर आमच्याकडे गंगेवर सांडेवरची देवी आहे, परत तुळजापूरची देवी आहे, तिथे जाऊ म्हटलं. तसं तुम्हाला मी दाखवतेच पुढे. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं होतं, तर आमच्या इथे मखमलाबाद रोड, मी तुम्हाला व्यवस्थित ॲड्रेस सांगते. तसं मी एक माझं चाललंय, मी तुम्हाला ॲड्रेसचं हे पण पाठवते, मेसेज टाकते. तर मखमलाबाद रोड आहे आमच्या इथे, आपलं जाणता राजा कॉलनी, तिथे दांडिया आहे. तर तिथे मी जज म्हणून आहे. तर मी नंबर रोजचे मी अकरा नंबर काढणार आहे. तर तुम्हाला जर इच्छा असेल यायची, तिथे लकी ड्रॉ पण असतात आणि रोजचे अकरा नंबर निघतात आणि पैठणी पण आहे गिफ्ट म्हणून. तर तुम्हाला इच्छा असेल, तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही प्लीज या आणि मी पण तुम्हाला तिथे भेटेल, मम्मीही दिसेल. तर मम्मीला बोलली होती, मम्मी काय दोन दिवस आली नाही, पण मी आहे तिथेच, आमचं दांडिया वगैरे इथेच पुढे भरलेले आहे. तर तुम्हाला इच्छा असेल, आमच्या इथे कमलेश बोड हां आमच्या इथे कमलेश भाऊ बोडके आहे, त्यांनी ठेवलेलं आहे हे.
नगरसेवकांनी आमचे ठेवलेले इथे, आमच्या एरियाचा नगरसेवक आहे.
तर तुम्ही प्लीज या, तुम्हाला इच्छा असेल तर. उद्या म्हणजे आम्ही रोज आठ वाजता तिथेच असतो, तर तुम्हाला इच्छा असेल तर या. आणि लकी ड्रॉ पण आहे, खूप छान छान गिफ्ट पण आहे. या निमित्ताने आपली पण भेट होईल. तर आता आम्ही पुढे निघतो, तुम्हाला दाखवते, चला. आज मस्त सुंदर असं नाशिकला ऊन पडलेलं आहे फायनली. तर हे बघा, तर आता मी गाडी काढते आणि निघते. गंगेवर आलोय, इथे देवीचं मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवते. तर इथे छान छान असं आपले हे देवाचं सगळं सामान इथे लागलेलं आहे, जसं आपल्याला ओटी वगैरे भरायची ते पण लागलेलं आहे बघा इथे सामान. हे बघा,
देवीचा साज वगैरे सगळं, ओटीचं सामान वगैरे सगळं मिळतं.
हा हे बघा, अ, खूप लांबून लांबून येतात ना मम्मी इकडे सगळे.
हो, फन फन मिळतो.
तर हे बघा सगळं स्टॉल लागलाय बघा फणी. हा, तर इथे गंगेवर खूप छान स्टॉल लागलेले आहे. हे बघा इकडे बांगड्यांचं दुकान आहे, नारळाचं आहे, तुम्हाला घाटाचं सगळं सामान इथे भरपूर जण इकडेच येतात आणि घेऊन जातात. अ, ह्या टायमाला तरी एवढी गर्दी नसते, सकाळी खूप गर्दी असते इकडे. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते पुढे. तर आज सगळ्यांच्या अंगावर छान छान साड्या नेसलेल्या आहे ब्लू कलरच्या सगळ्यांनी. तर बघा चला आता आपण दर्शन घेऊया. तर अ, तुम्ही पण दर्शन घेऊन टाका, जेही लांबचे आपले भाविक आहे ते. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा किती सुंदर असं रूप दिसतंय आपल्या देवीचं. हे मग पाय पड. तर ह्यावेळी छान सजावट पण केलेली आहे मंदिरात. तर बघा तुम्ही. तर मम्मी दर्शन घेतीये. तर आता मी दर्शन घेतीये.
इकडे ना,
तर तुम्हाला बघा मी आता देवीचं रूप दाखवते, किती सुंदर आहे बघा, किती हसरा चेहरा दिसतोय.
किती हसरा चेहरा आहे बघ ना.
आणि इथे हे गुरुजी आहे, इथे सगळे दर्शन घेत असतात. मम्मी दर्शन घ्यायचं. तर जे मागची साईड आहे तर तिथे बघा सगळे घट बसलेले आहे आपले. हे बघा तुम्हाला मी सगळं दाखवते बघा, जे घट बसलेले आहे त्याच्याबद्दल थोडंफार मम्मी सांगेल तुम्हाला.
पूर्ण हे
तर
हे जे जे बी काही एवढे आहे हे घट बसलेले आहेत, ज्यांचे तर प्रॉब्लेम आहे, ज्यांचे तर दाव आहे, वर्ष श्राद्ध आहे, त्यांना बसवू शकत नाही ते, त्या लोकांनी दरवर्षी जे बसवतात मग ते खंड पाडत नाही, त्याच्यामुळे मग ते देवीच्या पाया इथं आणून बसवतात. हे पूर्ण तेच आहे पूर्ण बसवतात
घट बसवतात. ओके, तुम्ही इथून तिथून बघतात. पहिले तरी एवढे राहायचे नाही, आता बरेचसे इथे घट बसवलेले असतात.
जास्त. हा,
तरी बघा
तिथं काल भरवायचं मंदिर
इथे मंदिर आहे कालभैरवचं. हे बघा, तर इथे मम्मी दर्शन घेतीये. तर ही आपली गंगा आहे ना, त्या मागची साईड आहे. हे बघा बरंच हो खूप पाणी आहे.
पाणी सोडलेलं आहे भरपूर. हिंडवून आणलंय ना, रामकुंडावर नेऊन दाखवायचं, मला नाही दाखवायचं.
तुम्हाला तर माहिती पाणी खूप चालू आहे नाशिकला, पा पाऊस चालूच आहे. तर हे बघा ही मागची साईड आहे आपल्या गंगेची.
इथं नारू शंकराचा घंटा आहे, म्हणजे इकडे दाखव शंकराचा घंटा आहे.
हा, तोही दाखवते मी.
ज्यावेळेस नदीला खूप मोठा पूर येतो, अति पूर येतो, त्यावेळेस तो घंटा वाजतो, म्हणजे पूर्ण नाशिकमध्ये पाणी होत असतं. आमच्या पुलावर व्हिक्टोरिया एक म्हणून पूल आहे, एकशे तीस वर्षापूर्वीचा पूल आहे तो. त्या पुलाला पण पाणी लागतं. आता खूप पाणी आलेलं आहे यावेळेस, मागच्या वेळेस तर थोडंसंच बाकी होतं. तर या ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये इथं पाणी आलेलं, या घंटा इतकी जोरजोरात वाजायची, पूर्ण नाशिकमध्ये पाणी होतं त्यावेळेस. तर हे त्याच्यासाठी इथं घंटा आहे, ती वाजते, आता दिसत नाही. आम्ही खाली उभं आहे, उंच आहे खूप, खाली पाणी येतं, आम्हाला साईडला पण जाता येत नाही.
हम्म हो, खूप पाणी सोडलंय.
नाही तर ते पण दाखवलं असतं आम्ही तुम्हाला. हे मंदिराच्या बाजूलाच आहे तो घंटा, तो दिसतो तिथनं.
हम्म चला पुढे दाखवते परत. तर इथे पण छान असे स्टॉल लागलेले आपले देवाचं सगळे. बघा इथे सगळं जे देवाचं सामान आहे सगळं मिळतं इकडे. इकडे नारळ, तर सगळेजण इथे बसतात जरा वेळ नाही का. ह्या गुरुमा आहे, तर
त्या बाजारामध्ये येतात ना, तर ओळख आहे त्याची मला त्यांची
<laughs> तर सगळे त्यांचं दर्शन घेत असतात.
मंदिरात आले की त्याचे दर्शन घेतात. मम्मी पण बसते.
ताईला सपोर्ट ठेवा आणि यांचं युट्यूब चॅनल आहे, त्यांच्या युट्यूब युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
त्यांचा कदाचित तुम्हाला आवाज येत नसेल कारण की इकडे सॉन्ग चालू आहे, तर प्लीज समजून घ्या, थोडं जोरात बोला.
मी तुमची लाडकी सोनाली नाशिकची. तर या माझ्या व्हिडिओ काढतायत ताई, माझे म्हणजे ओळखीचे बाजारामधले नाही का. तुम्ही यांच्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्त सपोर्ट करा आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चांगले चांगले बघायला भेटेल.
<laughs> तर बरेचशी आता गर्दी झालेली इकडे, तुम्ही बघू शकता भाविकांची. इथे आता नऊ दिवस बरीचशी गर्दी राहील, तर सगळे दर्शनासाठी येत असतात. तर आपण आता दुसऱ्या मंदिरात आलो आहोत. तर श्री देवी तुळजा भवानीचं मंदिर आहे हे. तर हे बघा मम्मी गेलेली तिकडे, तर मी तुम्हाला दाखवते पुढे. तर हे बघा इथेही घट बसलेले आहे, जसं मम्मीने तुम्हाला सांगितलं तसंच. तर आता मी तुम्हाला मधी दाखवते. खूप सुंदर असं रूप त्यांनी आज छान सजावट केलेली आहे देवीला. तर हे बघा असं बघत राहावं असं वाटतं. हम्म हळदी कुंकू घेऊ. तर इथे छोटं मंदिर आहे, तर इतकं सुंदर दिसते सर्व. हा, तर आता तरी कमी आहे इथे. ज्या बायका येतात थोडा वेळ बसतात, आराम करतात थोडासा. तर हे बघा ते प्रसाद आहे, घेऊ मी प्रसाद.
इतकं नको खाऊ ना, खूप लागेल ना. टाक लवकर.
तर आता आपण निघूया.
चाल मग. काय?
अरे बघा इकडे पण दाखवते बाहेर. आता आम्ही जरा वेळ इथे बसतो आणि पुढे दाखवते. तर मी ही ब्ल्यू कलरची साडी नेसलेली आहे. तुम्ही सकाळी बघितलंच, मी सिंपल साडी घातली होती. तर आता ही मी छान मस्त अशी काठापदराची आहे आणि याचा पदरही खूप सुंदर आहे बघा, मस्त आहे. तर आता मला निघायचं आहे. माझी मैत्रीण आहे ऐश्वर्या, तिच्या घरी आम्हाला आरती सांगितलेली, आमच्या दोघांनी हा आम्ही दोघंही करणार आहे. तर आज मानतो आमच्याकडे, तर आम्ही दोघं, त्यांनी पण छान ब्लू कलरचा शर्ट घातलाय, मी ते दाखवते त्यांचं पण. तर आता निघायचं आहे. ती माझ्या पार्लरच्या बॅक साईडलाच राहते, काही जास्त लांब नाही. आणि तुम्हाला मी सांगितलंच तर दांडियाचे मला तिथून तिकडे निघायचंय, मी तिथेही थोडंफार दाखवणार आहे तुम्हाला. तुम्हाला माहिती मी नंबर काढणार आहे. तर आज किमान आम्ही दहा नंबर काढणार आहे मी. तर छानपैकी आज बघू कोणाकोणाचे नंबर लागणार आहे तेही तुम्हाला मी दाखवेन. तर तुम्हालाही तुम्हाला मी सगळ्या सकाळी सांगितलं, जसं अनाऊन्समेंट केलं, तुम्हालाही इच्छा असेल तुम्ही येऊ शकता. काही तुम्हाला शंका असेल तीही मला विचारा, काही समजलं नाही तर. तर मी यांचाही लुक दाखवते तुम्हाला, एक मिनिट. तर तुम्हाला दाखवलंच, यांनी मस्त छान असा ब्लू कलरचा शर्ट घातलेला आहे. तर आता आम्ही दोघं आरतीला निघतो, पुढे मी दाखवते तुम्हाला. चला, मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आले, तिच्याकडे सुंदर असे डॉग पण आहे. तर बघा तिच्या इथे देवी बसलेली खूप छान. तर बघा किती छान डेकोरेशन केले तिच्या इथे. तर आज आम्ही आरती करणार आहोत. तर बघा तुम्ही डॉग पण बघा, आधी मी तिची ओळख करून देते. बघा ही माझी ही माझी मैत्रीण ऐश्वर्या.
हॅलो.
आणि हे तिचे मिस्टर आहे. तर हे असे खूप तिचे आता सध्या तरी दोन आहे, हा एक आहे, तीन आहे.
नाही, एक आहे पण ते मध्ये आहे.
मध्ये इथे डॉगच डॉग आहे, डॉग प्रेमी ती.
तू पण हाय कर, तू पण हाय कर, हाय कर लवकर.
हाय.
सेकंड
Hi, take care.
हाय, ते कसं करत.
गुड बॉय. ना मग पटकन आरती करा.
तर आपण तर आपण आरतीला घेऊया. चला मी दाखवते पुढे. आता छान असे दिव्या म्हणजे पूजा तिची सगळी झालेली आहे, आता ती दिवे लावतीये. तर आता आम्ही आरती करू.
पण घे. <laughs> तर हिचे कोको आहे, याचं नाव कोको आहे, त्यांना पण आरती देते. <laughs> आणि तुम्हाला माहिती यांना खूप आवडतात डॉग. हर्षलला आहे बघा. तर मी आलेली आहे आमच्या इथं, तुम्हाला सांगितलंच आमच्या इथं दांडिया बसलेले आहे. तर तुम्हाला माहिती आहे मला नावं काढायची आहे. अं, मी रोज अकरा नावं काढत असते. चला आपण बघू पुढे. आणि आज सुंदर वेशभूषा, कोणी हेअरस्टाईल केलेली आहे, कोणी कसा डान्स केलेला आहे, तोच मी आज नावं काढणार आहे. तर हे बघा इथे सगळ्या खूप महिला अ, आहे उभ्या. इथे ना लकी ड्रॉ आहे ना, त्या लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या टाकल्या जातात आणि जेव्हा शेवटी असतात ना त्या काढल्या जातात.
श्री हरिओम अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन श्री मणिलालभाई पटेल यांचा.